नमस्कार गीत मराठी या माझ्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद खरं सांगा आता बाई मान चुकत असते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरातला तुमचा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अव खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय काम धंदा करून करून माया झाला दा धंदा करून करून माया झाला चेंदा तरी तुम्ही बाया जवळ करता माही निंदा तरी तुम्ही बाया जवळ करता माही निंदा भांडणा शिवाय तुम्हाला बाई सुस्ते तरी काय भांडणाशिवाय तुम्हाला बाई तरी काय घरात तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अ खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय खरं सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरादाराच करून मी वाळून गेली बाई घरादाराच करून मी वाळून गेली बाई तरी तुमचा कुटन धंदा काहून जात नाही तरी तुमचा कुटन धंदा काहून जात नाही तुमच्या वाणी कधीतरी मी रिकामी बसते काय तुमच्या वाणी कधीतरी मी रिकामी बसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय खरं सांगा आत्या बाई मागे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय नेहमी नेहमी सारा असते तुमचं बाई खोट नेहमी नेहमी सारा असते तुमचं बाई खोट माह्या नवरा माही घेत नाही बाई गोट माह्या नवरा माई नाही घेत बाई गोट काहीतरी गुन्हा तुमचा नसतो का काहीतरी गुन्हा तुमचा नसतो काय घरात तुमचा जुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा जुगडपणा लोकाले दिसते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय खर सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरात तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय अरे पाट चारे रीत कर खरी पाट चारे बंधुराय रीत कर खरी माही सासू आहे या जगाच्या वेगळी माही सासू आहे या जगाच्या वेगळी एका हाताना कधीतरी टाळी वाजते काय एका हाताना कधीतरी टाळी वाजते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकांना दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय खरं सांगा आत्या बाई चुकत असते काय खरं सांगा आत्या बाई माहे चुकत असते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय घरातला तुमचा दुगडपणा लोकाले दिसते काय